आयारामांपासून राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं सावध राहावं, गोविंददेव गिरी महाराज यांचं वक्तव्य हे बघायला मिळत आहे. ज्यांना कधी संघ हिंदुत्व पटलं नव्हतं अशा लोकांची आयात केली जाते असंही Govindgiri Maharaj यांनी म्हटलंय. गंगा जशी नाल्यांनी प्रदूषित झाली तसा संघही प्रदूषित होण्याची शक्यता असल्याचं सुद्धा त्यांचं म्हणणं. पुण्यात आयोजित मृत्युंजय भारत या पुस्तक प्रकाशन सोहळ्यात त्यांनी हे वक्तव्य केलेलं आहे.
संघाच्या व्यापक झालेल्या कार्यामध्ये वेगळ्या वेगळ्या तोंडातनं, वेगळ्या वेगळ्या मुखातनं जी आयात केलेली मंडळी येतात, ज्यांचे संस्कार वेगळे आहेत, ज्यांना कधी संघही पटला नव्हता, ज्यांना कधी हिंदुत्वही पटलं नव्हतं आणि ज्यांना नैतिकता कशाशी खातात हे कधी कळलंच नव्हतं, अशा लोकांची आयात फार अधिक प्रमाणात झाली तर गंगा तर शुद्धच आहे, पण गंगेतल्या नाल्यांनी गंगा प्रदूषित केली, त्याप्रमाणे प्रदूषित होण्याची शक्यता, Sangh Parivar तरी प्रदूषित होण्याची शक्यता मला वाटते. आणि त्यामुळे याही ठिकाणी सावध राहण्याची फार आवश्यकता आहे.
तर गोविंददेव गिरी महाराज यांचं हे वक्तव्य आपण बघू शकतोय. पुढारी न्यूजची ही एक्सक्लुझिव्ह अशी बातमी आहे. ज्यांना कधी संघ हिंदुत्व पटलं नव्हतं अशा लोकांची आयात संघामध्ये केली जाते असं Govindgiri Maharaj म्हणतायत. गंगा जशी नाल्यांनी प्रदूषित झाली तसा संघही प्रदूषित होण्याची शक्यता असल्याचं त्यांचं हे वक्तव्य समोर येत आहे. तर राजकीय वर्तुळात त्यांच्या या वक्तव्याने नेमक्या काय चर्चा सुरू होतात हे बघणं सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. पुण्यामध्ये मृत्युंजय भारत या पुस्तक प्रकाशन सोहळा आयोजित केला गेलेला होता आणि त्या सोहळ्यात हे त्यांचं वक्तव्य समोर येत आहे. महत्त्वाची अपडेट, मोठी अपडेट, पुढारी न्यूजची एक्सक्लुझिव्ह अशी ही बातमी आपण बघतोय. आयारामांपासून राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं सावध राहावं असं वक्तव्य केलेलं आहे गोविंददेव गिरी महाराज यांनी. सोबतच गंगा जशी नाल्यांनी प्रदूषित झाली तसा संघही प्रदूषित होण्याची शक्यता असल्याचं त्यांचं म्हणणं हे समोर येत आहे. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल आपल्यासोबत आहेत. ज्ञानेश्वर, खरं तर महत्त्वाची ही अपडेट म्हणावी लागेल. गोविंददेव गिरी महाराज यांचं वक्तव्य समोर येतोय, काय नेमक्या चर्चा सुरू आहेत या वक्तव्याच्या?
पुण्यात काल एक पुस्तक प्रकाशन सोहळा पार पडला. या पुस्तक प्रकाशन सोहळ्याच्या दरम्यान गोविंददेव गुरु जे आध्यात्मिक गुरु आहेत त्यांनी एक महत्त्वाचं विधान केलं, जे विधान जास्त चर्चेत आलंय. त्याचं कारण असं आहे, त्यांनी असं म्हटलंय की RSSनं सावध राहिलं पाहिजे अशा पद्धतीचा सल्ला त्यांनी एक प्रकारे दिलेला आहे. जे नव्यानं येणारे आयाराम आहेत, संघाचे जे वेगवेगळे मुख आहेत, जे वेगवेगळी तोंड आहेत, त्यातून जे लोक संघात येत आहेत, ज्यांचा कधीही RSS सोबत संबंध नव्हता, हिंदुत्वासोबत ज्यांचा कधीही संबंध नव्हता, अशा पद्धतीचे लोक संघात जर येत असतील तर संघ दूषित होण्याची शक्यता आहे. ज्याप्रमाणे गंगा वेगवेगळ्या नाल्यांनी दूषित होते तशा पद्धतीनं संघ देखील दूषित होईल अशा पद्धतीची चिंता गोविंददेव गिरी महाराजांनी व्यक्त केलेली आहे. त्यांना असं सांगायचं होतं, असा सल्ला द्यायचा होता की ज्यांचा संघासोबत संबंध नाही अशा पद्धतीच्या लोकांना संघात घेऊ नका. एक प्रकारे संघाच्या ज्या वेगवेगळ्या पद्धतीनं चालणाऱ्या शाखा आहेत आणि त्यासोबतच वेगवेगळी जे काही उपक्रम आहेत त्यातून जे लोक संघासोबत जोडले जात आहेत, जे नव्यानं जोडले जात आहेत, ज्यांचा यापूर्वी कधी हिंदुत्वासोबत संबंध नव्हता, RSS सोबत संबंध नव्हता, असे लोक जेव्हा येत आहेत तेव्हा त्यांच्यापासून थोडी त्यांनी चिंता व्यक्त केलेली आहे आणि त्यांनी असं म्हटलंय की ह्या येत्या काळात त्यांना भीती वाटते अशा पद्धतीची शक्यता त्यांनी व्यक्त केलेली आहे. त्यांनी RSSला तशा पद्धतीचा सल्ला दिलाय की संघानं सावध राहिलं पाहिजे. काल पुण्यात पुस्तक प्रकाशन सोहळ्याच्या एका कार्यक्रमाच्या दरम्यान गोविंददेवगिरी महाराजांनी हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या बद्दलचं, RSS बद्दलचं व्यक्त केलेलं जे मत आहे ते सध्या चर्चेत आलेलं आहे. अर्थातच त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटतील, स्वाभाविक आहे, कारण अशा पद्धतीनं RSSला दिलेला हा सल्ला, व्यक्त केलेली चिंता बरंच काही सांगून जाते. याच्या पाठीमागे जी काही पार्श्वभूमी आहे, येत्या काळात त्यांचा जो रोख होता तो जर आपण सांगायचा झाला तर जे काही संघाच्या संबंधित असलेल्या वेगवेगळ्या पक्षांमध्ये होणारे पक्षप्रवेश आहेत, नाशिकमधलं जर उदाहरण द्यायचं झालं तर तिथे काही लोकांवर गुन्हे दाखल असलेल्या लोकांना भाजपमध्ये पक्षप्रवेश दिले गेले. वेगवेगळ्या शहरांमध्ये अशा पद्धतीच्या काही घटना घडतायत जिथे त्या लोकांचा, त्या नेत्यांचा हिंदुत्वासोबत संबंध नव्हता तरीही त्यांना भाजपमध्ये पक्षप्रवेश दिलेले आहेत. आणि अशा पद्धतीनंच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या तोंडामधून एका पद्धतीतून, एका उपक्रमातून अशा पद्धतीनं जे पक्षप्रवेश दिले जातात, लोकांना घेतलं जातं, जे आयाराम आहेत त्यांच्यावर बोलताना त्यांनी एक प्रकारे भाजपचा नामोल्लेख न करता, पक्षाचं नाव न घेता जो रोख व्यक्त केलेला आहे, जी चिंता व्यक्त केलेली आहे ती याच आयारामांबद्दल आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाबद्दल त्यांनी ही चिंता व्यक्त केलेली आहे. अशा लोकांपासून सावध राहावं अशा पद्धतीचं त्यांनी एका कार्यक्रमात पुण्यात बोलताना म्हणणं मांडल्याचं बघायला मिळतं.
हो नक्कीच ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर धन्यवाद दिलेली या सविस्तर माहितीसाठी.